एकमेकांविषयी द्वेष आणि ईर्ष्या वाढल्यामुळं माणूस आपली जबाबदारी विसरत चाललाय. अशा परिस्थितीत चांगल्या वळणावर येण्यासाठी संप्रदायाची जोड देण्याची गरज आहे. त्यातून निकोप समाज निर्माण होईल असं प्रवचनकार इंद्रजित देशमुख यांनी नमूद केलं. चंदगड तालुक्यातील ढोलगरवाडी इथं वारकरी कीर्तन संमेलनात ते बोलत होते. चंदगड तालुक्यातील ढोलगरवाडी इथं सारथी चॅरिटेबल ट्रस्ट आणि चंदगड तालुका वारकरी संप्रदायाच्या वतीनं वारकरी कीर्तन संमेलन पार पडलं. माजी प्रशासकीय अधिकारी इंद्रजित देशमुख यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. चुकीच्या सवयी आणि प्रवृत्तीमुळे समाजात द्वेष आणि ईर्ष्या वाढत आहे. त्यातून माणूस आपलं कर्तव्य आणि जबाबदारी विसरून गेलाय. अशा परिस्थितीत अडकलेल्या माणसाला योग्य वळणावर आणण्यासाठी परमार्थाशिवाय पर्याय नाही असं त्यांनी नमूद केलं. यावेळी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, संग्राम कुपेकर, श्रद्धा शिंत्रे उपस्थित होते. संमेलनानिमित्त आयोजित ग्रंथदिंडीचं पूजन माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. डॉक्टर विश्वनाथ पाटील आणि प्राध्यापक शिवाजीराव भुकेले यांच्या मार्गदर्शनाखाली संमेलन पार पडलं. यावेळी सरपंच अस्मिता पाटील, प्राध्यापक दीपक पाटील, सदाशिव पाटील, प्रकाश भोगुलकर, संजय नाईक, महादेव गावडे, बाबुराव तुपारे, अनिल शिंत्रे, संभाजी पाटील, धाकलू मेलगे, डॉक्टर संजय पाटील, गुंडू वाके, विनायक कुंभार, सोमगोंड देसाई, ज्योती कुराडे, देवाप्पा सदावर, विनोद पाटील, कल्लाप्पा पाटील, डॉक्टर अनिल पाटील, नरसू पाटील उपस्थित होते.